आईने लय छान दही केलंय.
माजरीनं रोटलो.
पाणी पाणी सगळं वरी आलंय आणि ते खवले खवले सगळे हे झालेत, खवल्याचं दही. आता ह्याची करायची काय लस्सी. लय छान झाले.
मारा रियो को
हम्म
वास हा
नहीं दे रियो.
छान झाले. गपना धर.
आंबट झाले लय लय आंबट झाले.
अरे मग उन्हाळा आहे ना आता, धर
की मग लय चांगलं आहे ना, पाणी जाऊ दे. हा,
रिऊ.
भारी झालं की उलट हे पाणी टाकलं होतं मग आता त्याला ते
ए गपची बस, काहीच करू नको बघ, मार खाशील.
ओय वाई वाई.
करू का लस्सी ह्याच्यातच?
कर कर.
कशाला करावं पण ते काढे ना कमी आहे आपल्याकडं, गुरु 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 हलवी
अरे गुरु गुरु आई
नको जाऊ तिथं इचकायला आता, राहू दे मला. मी आमा आता नाही, त्याला मिक्सर वाटा काढ.
टाकू का साखर याच्यातच? रवी नाही का?
ऐ मिक्सर वाटा काढ त्याला.
आधी होती ती लाल वाली अशी अशी करत.
आहे का गुरु सांभाळून ठेवली ना होती ती गुरु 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 दांडा हलवायची होती.
ती नाही काय
बरं काय म्हणते मी, त्याला मिक्सर वाटा काढायचं का?
सांग. नाही, पाणी आहे ते, लय पाणी आहे ते.
अरे असू दे पण खराब झालं नाही का पाणी?
मग घरचं म्हणल्यावर तसंच असतंय,
एक घोट पाण्याचं पिऊन बघ,
घरचं दही तसंच असतंय रे.
पाणीच असते ते घट दुधाचं दूध लाळीच पहिले
आईनं काल दही केले तरी बी
खाऊन बघ, आंबट झाले. तिला खोटं वाटेल, तिला खायचं मोकलं ये.
लय आंबट झाले का?
तू बघ ना खाऊन.
न ग बाई मला काही
अरे एक घास खाऊन बघ ना.
अरे दही खाऊन बघ, पाणी पिऊन कसं काय आंबट लागेल तुला?
नकोच. <laughs> आई बी वाजू नको ना मागा, वाजव नाही तर भेंड भाज्या तरी घे.
हम्म, हे दही खाऊन बघ, बघ हिला काय होत नाही.
आणि इकडे
बोट दही खाऊन
हम्म, त्याच्या त्याचा चमचा घातलाय.
सगळ्या उठता जमतंय ते रे फेकून.
आम्ही वरून टाकला.
ते दे, लय छान.
किती छान झालं, एकच नंबर झालं का नाही हे दही?
अरे ह्याला काय करा, मिक्सर वाटा काढते रे मी, इकडे आणा.
काढू दे.
नुसते खवले खवले घे, मिक्सर वाटा काढून.
आणि त्याच्यात बर्फ असला उसाचं टाकून दे.
बर्फ नाही ना फ्रीजमध्ये.
आपल्या हा बघ, एक सरबतची बाटली ठेव, सरबत करायचं लिंबाचं. एक बाटली ठेव
अरे हीच बाटली लय चांगली आहे, आज पाणी थंड आहे रे.
फ्रीजर मध्ये.
मी फ्रीजरमध्ये लय दूध आहे रे ठेवायला.
झालंच नाही पाणी.
गुर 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 फिरविला.
हे फ्रीजर घरी तयार केलंय.
अरे दही प्यायला बरं बी नाही
इकडं आपले देवबाप्पा आहेत.
आई आहे की पण कशा मम्मी ते काढ गर गर आयला पाहिजे.
ह्याच्यात.
अगं पण ते कुठं ठेवलंय मला नाही ना माहिती. न ग
काय केलंय नुसतं आपण दूध ओतलं की ते लाळीसन चिकट होऊ लागलं, म्हणून मी रात्री पाणी ओतले त्याच्यात,
म्हणून पाणी ओतले आहे ना
गोर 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 असं करतो.
पाणी ओतून मग दही टाकले.
गोर गोर
फ्रीजमध्ये लय दही हे दूध आहे रे बाबा, तेवढं दूध कशी बाहेर काढू?
लस्सी करायची त्याची.
मग मी तुला हे दोन मिनिटात मिक्सर वाटा देऊ का काढून? तू लगेच होते रे.
होतंय हा
आण बरं इकडं.
हम्म, टाक.
ह्याच्यात साखर टाकू का नको?
असं बोलायचं चांगलं. हा टाक
टाक ना.
हम्म.
वरी चालतं ग सगळं.
ते उलट थंड झालं असतं ना पाणी, आता कसं बसन ह्याच्यात?
टाक ना पाणी पण.
सकाळ आहे का?
हम्म काय
सकाळ झालंच नव्हतं, उन्हानं झालंय आता.
मग त्याला जेवढं ऊन लागेल तेवढं दही चांगलं होतंय ना.
हम्म, सकाळ नुसतं दुधावानीच लागू लागला. आम्ही सगळ्यांनी चेक केलं सकाळ निकिता सहित. बस
बस झाली लई तरी कशी.
चाळण देऊ का धुवून चहाची?
कशाला चाळणी नको.
ते टाकून चाळणीतलं गाळून त्याच्यात नाही तर दोन दोन सांडायला
आज लय थंड झालंय. तिच्या पायावर उभा राहिली रे.
नाही येत नाही करायला जाते
काय कर मम्मी,
हा कशात टाकायचं आता हे?
येत
अर्धा किलो तर खाली.
येत
बघ मम्मी, खाली सांडलं ते.
सांडू दे ना. घ्या लस्सी. कशी लस्सी? तुमच्या साखर टाक.
लस्सी झाली.
हम्म
ती पाणी दे टाकून याच्यात काही होत नाही त्याला.
टाकते थोडंसं विरघळते मला
मग लई होईन ते वरी आलं की खाली सांडूनच जाते पाणी.
पण बघ कसलं भारी. दादा जरा पण खाली कर ना मग काय करायला. कोणा कोणाला लस्सी सगळ्यात जास्त आवडते? मला तर लय आवडते बाबा. रिऊ तुला आवडते का?
नाही नाही आवडत तिला.
रिऊ तुला आवडते ना? ए आवडते तिला. तू कसं म्हणत नाही आवडत.
ए नाही आवडत तिला.
बाई लिंबू सरबत का हे लस्सी?
लिंबू सरबत होय, लिंबू सरबतच पे मग तू आता.
लिंबू सरबत बनवा पटकन, लस्सी संपायच्या आत.
तोंड आहे का लस्सी लस्सी म्हणा येईल तर चलत आहे चुरू चुरू चुरू.
तुला वाट्या बी घेऊन तयार आहे, फक्त आता होऊस तरच वाट बघायची. किती
बघा आता साखर पण विरघळली सगळी.
एक दोन तीन आणि मी एक चार. हिला आवडतच नाही म्हण.
ए
चला तयार झाली लस्सी, साखर विरघळली सगळी टाकली आणि कुणा कुणाला घ्यायचं वर हात करा.
आम्ही पण घेणार आहे.
चला जे वर हात करीन त्याला तर लस्सीच नाही या. आमच्या तिघाच्या खाली हातात आम्ही तिघच घेणार आहे.
मग मी बी वर हात केलता ना मग आपल्या दोघीलाच नाही म्हणजे मग आता का
त्याला तर नाहीच आहे. तुम्हाला वर हात करा कोण
तर इकडं आपले प्लेट ठेवले.
घ्या आपलं पातील लावा तोंडाला.
या ओके इकडं बघ.
चालतंय आता, चला आपल्या वर,
चला इकडं. हे पातीला उचलून निघाली ओके दोघं.
चला वर घेऊन
चला आपलं वर घेऊन शिनी
वाट्या
धरा, बाय.
बाय म्हणून चला.
घ्या.
ती प्यायचंय त्यातलं ते पाणी पोट भरून.
नको टाकू पाणी आता.
झालं बघ दादा सुरू.
थांबा आता खाली ठेवते. सरक. हम्म असं ढाकूनच होत ना ते चमच्यानं टाकलं असतं ते.
चला मस्त लस्सी तयार झाली आपली, बघा जशी पाहिजे तशी.
बरं लाल पिवळी वाटी कुणाला पाहिजे? हिरवी वाटी.
चला वाट्याची हे करून घ्या.
ग्लास
मला हिरवी.
ग्लास मामाला केलाय मी.
बरं लाल वाटी कुणाला पाहिजे? लाल कलरची कुणाला पाहिजे?
नाही मला ग्लास मम्मा, ग्लास ग्लास.
होय मम्मी.
लाल
आर बाबो आर हिरवी.
धर तुला रे.
मला हिरवी दे ना.
मस्त झाली.
ठेव की त्याच्यात काय देईन एक.
काय करावं मा हे भांडण सुरू.
मला पण थोडी दे की ग.
बस बस. हा, कसं झालंय आई? तू घे की ग.
आंबट.
मी बी घेते. आंबट झाली.
आंबट चिंबट गोड नाही झाली?
थोडी थोडी.
तिला काय देतेस कळती?
हा?
चांगली नाही झाली.
लय आंबट झाली का?
चांगली.
पिऊन बघ किती गोड किती झाली.
कमी करून तिला द्यायची का उशी?
गन्ने का ज्यूस है.
द्यायची का नाही तिला?
हम्म, पी.
नाही, मग घेते. इकडे बघ, इकडे बघ. हम्म.
वाटीत घेतली याची तर छान पेता येत होती, दिसत बी होती.
हम्म.
गिलासात घेऊन बसली या.
इकडे बघा किती छान आहे. कशी लागली रे?
छान आहे.
छान होती. हम्म.
हम्म, खरंच एक नंबर दही झाला.
आणि दोन माणसाचे आहेत तर हे हे आणि
मी म्हणते आंबट आहे.
नाही नाही नाही,
हे सर्दीनं गांगावून गेलेले तरी बी दुपारची लस्सी घ्यायलेत.
लय भारी झाली.
माझा आणि आईचं तर काही नाही. या लस्सी घ्यायला तुम्ही पण.
आंबट आंबट लागली थोडी थोडी.
हम्म.
आम्ही पण लस्सी घ्यायला, तुम्ही पण घ्यायला या.
हम्म.
आमच्या बाळाला जरा आंबट लागायली म्हणती.
खूप छान झाली. हम्म. आता काय होतं, माझ्याकडे इलायची नाहीये, अं, त्याच्यात थोडीशी इलायची टाकली किंवा ड्रायफ्रूट टाकले तरी पण ते छान लागते.
हे कमी झाली.
हम्म.
झाली.
कशाने पेली दाखव मला. चमचा कसला घेतलाय बघा. <laughs> कशाने पेली का? तिकडे छोटा चमचा घेतलाय.
पळीनी.
गेला ठेवून बघा किती मोठा चमचा घेतला होता.
घट्ट घट्ट.
या प्यायला म्हण ना.
या प्यायला, या लस्सी प्यायला, या लस्सी प्यायला.
या प्यायला. अजून तर सरबत पण करायचे.
हम्म.
सरबत काय आला बास की एक एकच पे की.
नका आता संपत नाही तर दुसरं म्हणते आणखीन सरबत बी करायचंय.
टाका, जाऊ द्या मग.
तर लस्सी कोणा कोणाला आवडते तर नक्की मला कमेंटद्वारे सांगा. मला तर लय आवडते बरं का. थोडंसं याच्यावर मलाई पाहिजे.
फक्त गिळून झाल्यानंतर कडू लागतं.
हम्म?
गिळून कडू थोडं थोडं.
ह्याला टेन्शनच नाही.
हम्म.
लिपस्टिक लावायची, लगेच कलर बदलून टाकायचा.
चला आम्ही जे आहे तर लस्सी पिऊन घेतो. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब.